होय, मग हा काय कशासाठी आहे? तुकोबारायांना काय सांगायचं आहे? हा काय आम्हाला समजून घ्यावा लागेल. जोपर्यंत आम्ही आमचं धर्मशास्त्र समजून घेणार नाही तोपर्यंत आम्हाला नीतिशास्त्र कसं समजेल? आम्ही काही समजूनच घ्यायला तयार नाही. पिछे से आई आगे धकाई, कोणीतरी सांगतंय म्हणून पुढे चालतोय, परंतु आम्ही सुद्धा त्याचा अभ्यास केला पाहिजे. होय, म्हणून तुकोबाराय सांगतात हे संतांचे आमच्यावरती उपकार किती आहे. अरे किती सांगू रे बाबा, हे संतांचे उपकार आमच्याकडून कधीच फिटणार नाही. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात,
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता
होय, काय सांगू आता संतांचे उपकार. इतके उपकार आहे आमच्या संतांचे आमच्यावरती. आम्हाला या धर्मशास्त्राची ओळख कोणी करून दिली? संतांनी. आम्हाला या संतांनी आम्हाला आमच्या देवांची ओळख करून दिली. कुळीची ही कुळदेवी केली ठावी संतांनी. कोणी केली? संतांनी. सगुण साकार रूप कोणी दिलं हो देवांना? आमच्या संतांनी. सोपं करून सांगणं म्हणजे संतांचं काम आहे. आणि संतांचे उपकार आमच्यावरती आहेत. कसे आहेत? कारण उपकार आणि अपकार दोन प्रकार आहेत. कृतज्ञ आणि कृतघ्न दोन प्रकार आहेत. उपकाराची परतफेड करणारा त्याला काय म्हणतात? हा, तो उपकाराची जाणीव ठेवतो. काही कसे असतात, कितला बी उपकार करा त्यासनावर, पण त्याची फेरतफेड कशी करतात? अपकाराने करतात की नाही माय? गल्लीत पण काही महिला असतात, सगळं तुमच्याकडून मागून घेतात, पण तिच्याकडे जर तुम्ही कधी घ्यायला गेले ना, <laughs> ते कधी आज घरी नव्हते, त्यांना विचारावं लागेल वगैरे वगैरे असं. हा, आणि आमना घरकणी आज सरी जायची. हा हा, पण कायम दुसऱ्याकडून घेणारी बाई असते, परंतु तिच्याकडे जर कधी मागायला गेलं ना, हो देणार नाही. त्याला काय म्हणतात? अपकारी. केलेल्या उपकाराची कृतज्ञता न ठेवणारा. तुकोबारायांना अभंग समजावून सांगताना काय सांगायचंय, त्याच्यातलं कृतज्ञतेचा भाव सांगायचा आहे. कृतज्ञ वेगळं आणि कृतज्ञ वेगळा, वेगळं वेगळे वेगळे आहेत बरं का दोन्ही शब्द. हा, कृतज्ञ म्हणजे उपकाराची जाणीव ठेवणारा, कृतज्ञ म्हणजे उपकाराची परतफेड अपकाराने करणारा. हो, असले नालायक लोक पण आमच्या समाजात असतात, बघा लक्ष द्या तुम्ही. म्हणून उपकाराची जाणीव ठेवणारे संत म्हणजे आमचे संत आहेत. आणि आमचे संत उपकाराची जाणीव आम्हाला समजावून कसे सांगतात. कृतज्ञ कसा असतो? विंचू झाडावरून खाली पाण्यात पडला, विंचू झाडावरून खाली पाण्यात पडला. ते बेडकीला वाटतं, बेडकी, बेडूक, बेडूक माहिती ना पोरं काय लेडोर, हा मग जल्दी समजणार त्याशी. हा, त्या बेडकाला वाटलं, त्या बेडकीला वाटलं की हा विंचू पाण्यात बुडेल ना, याला पोहता येत, याचे प्राण आपण वाचवले पाहिजे. त्या बेडकीनं काय केलं, त्याला पाठीवरती घेतलं आणि पोहत पोहत म्हणले याला किनाऱ्यापर्यंत आणून देऊ, म्हणजे याचा जीव वाचून जाईल. हा, जसंही किनाऱ्यापर्यंत पोचतलं पोचतं त्या विंचवाला काय आठवलं, म्हणले मी कोण आहे, मी कोण आहे? विंचू आहे. आणि ह्या बेडकीला तर समजलं पाहिजे ना मी विंचू आहे असं. मग काय केलं त्यानं, मारलं ना डंक. अशा विंचवाच्या प्रवृत्तीचे पण लोक असतात की नाही माय? हा, उपकाराची परतफेड अपकाराने करणारे. हा, असं. एक शेळी होती, शेळी ती जंगलात फिरता फिरता तिला वाघिणीची तीन पिलं दिसली. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, ती वाघीण येतच नव्हती. तिन्ही पिल्लांना दूध पिण्यासाठी खूप कष्ट पुरले आणि मग त्याच्यामुळे ते वाघाच्या पिल्लांनी त्या शेळीचं दूध प्याले. तिला वाटलं की हे पिल्लं जगली पाहिजे. हा, तिच्यातलं मातृत्व जागं झालं आणि तिनं त्या पिल्लांना काय केलं, दूध पाजलं. मग दूध पाजल्यामुळे त्या शेळीची आणि त्या वाघिणीची यथावकाश वाघीण आली आणि त्यांची दोस्ती झाली. वाघिणीच्या सोबत शेळी फिरते याचा आनंद झाला पाहिल्यानंतर. म्हणले एकच काय, घोडा अगर घास से दोस्ती करले तो खाएगा क्या? म्हणजे वाघिणीची आणि शेळीची कस काय दोस्ती होऊ शकते? प्रश्न कोणाला पडला? कबुतराला. त्या कबुतरानं विचारलं त्या शेळीला, बकरीला, ए बाई ते वाघीण आहे, वाघीण तुला खाईल ना ग. ती म्हणे मला खाऊ शकत नाही. का? तिच्या लेकरांना दूध पाजलं होतं मी, ते मरून जाणार होते, त्याच्यामुळे माझे उपकार आहेत, त्याच्यामुळे त्या वाघिणीनं माझे उपकार मानलेले आहे. म्हणले मग आपल्याला पण उपकार करता आले पाहिजे. म्हणून त्या कबुतराला काय वाटलं, हा आपण पण उपकार करायचे बुवा कोणावर तरी. मग त्याला दिसले उंदराचे पिलं, ते पाऊस पडत होता, त्याला वाटलं हे उंदराचे पिलं कुडकुडताय. त्याला वाटलं कबुतराला आपण असं पंख धरू, ऊब देऊ बुवा. ऊब देण्यासाठी त्या पंखांच्या खाली ते 5-6 उंदराची पिलं पकडले त्या कबुतरानं. आता सकाळ जशी झाली त्या कबुतराला काही उडताच येईना का. त्या पिल्लांनी काय केलं, रात्रीतून बुच्ची कलिंगुडाई दिले कोणाची, कबुतराच्या. उपकाराची वेळ कशाला केली त्यांनी, उपकार. म्हणून उपकार सुद्धा कोणावरती करावे हे आम्हाला कळले पाहिजे. म्हणून तुकोबाराय हे समजावून सांगताना बारीक बारीक आम्हाला काय आहे, आम्हाला दृष्टांत सांगितल्याशिवाय सिद्धांतावरती येत नाही. एक राजहंस होता, एका जंगलामध्ये राहत होता, विहार करायचा, एका झाडावरती राहायचा आणि त्याची आणि राजाची दोस्ती होती, मैत्री होती. त्या राज्याचा राजाकडे तो जायचा, रोज सकाळी त्याचा दरबार भरायचा आणि मग काही वेळ तो राजहंस त्या राजाशी काय करायचा, हितगुज करायचा. काही वेगवेगळ्या गोष्टी संकल्पना वेगवेगळ्या राज्यातून फिरून यायचा तो राजहंस आणि मग त्या गोष्टी राजाला सांगायचा. राजाचं त्याचं ट्युनिंग असं जमलेलं होतं की राजाला रोज सकाळी राजहंस दिसल्याशिवाय राजाचं चित्त लागत नव्हतं. त्याच्याशी बोलल्याशिवाय, राजहंसाशी बोलल्याशिवाय राजाला जेवण जाईना. असंच एक दिवस जंगलामधून 4-5 दिवस झाले होते आणि मग त्या जंगलामध्ये त्या ज्या झाडावरती ते राजहंस थांबलेला असायचा, त्याचा जो निवास होता त्या जंगलामध्ये एका उंच टेकडीवरती घनदाट असं अरण्य होतं. आणि मग त्या अरण्यामध्ये त्या झाडावरती तो राजहंस राहायचा आणि त्या वाटेनंच एकदा एका वाट सुरू वाट चुकला. दुपार झालेली होती. त्याला वाटलं की आता या झाडाच्या सावलीत आपण काही थोडा वेळ निवांत झोपावं. आणि जसंही ते वाटसरू त्या झाडाखाली दमून आलेला होता, थकलेला होता, त्या झाडाखाली जसाही तो वाटसरू झोपला, त्या झाडाच्या भर उन्हाचा दुपारचा वेळ असल्यामुळे उन्हाचे तिरीप अशी डायरेक्ट त्याच्या चेहऱ्यावरती यायची. मग याची झोपमोड होईल असं राजहंसाला वाटलं. आणि राजहंसानं काय केलं, त्याला वरती झाडावरती बसलेले असताना पंख फैलवले आणि त्याच्या चेहऱ्यावरती काय केली, सावली केली. नाही बुवा, याची झोप मोडता कामा नाही. राजहंस परोपकारी होता. त्यांना परोपकार करण्यासाठी त्याच्या डोईवरती आपले पंख धरले, ऊन लागू नये याची काळजी घेतली. काही वेळानंतर तो उठला. उठल्यानंतर तो जंगलाची वाट धरणार. राजहंसानं त्याला सांगितलं, अरे म्हणले बाबा, ह्या घनदाट जंगलातून आता तू जाऊ शकत नाही, कारण आता दिवस मावळतीला आलेला आहे, रात्रीच्या वेळेला तुला वाट सापडणार नाही. या निबिड अशा अरण्यामध्ये हिंस्र श्वापद आहेत, त्यासोबत नरभक्षी राक्षस सुद्धा राहतात, ते तुला मारून टाकतील, तुला खाऊन जातील. तू एक काम कर, आजच्या रात्री इथंच झोप म्हणले. म्हणले ठीक आहे, पण झोपेल म्हणले म्हणजे भाकरी तुकड्याचं काय, मला जेवायला वगैरे काहीच नाही म्हणले. त्यानं राजहंसाला सांगितलं. राजहंसानं सांगितलं काही घाबरू नको. राजहंसानं काही फळं वगैरे तोडून आणली, त्याच्या पुढ्यात टाकली. तो म्हणे त्याला फळं बिळं खाल्ली, म्हणे पाण्याचा बंदोबस्त. राजहंसानं त्याला सांगितलं, म्हणले जवळच एक पाण्याचं तळ आहे, मी तुला तिथपर्यंत घेऊन जातो. पाण्याच्या तळ्यापर्यंत घेऊन गेला. तो पाणी पिऊन तृप्त झाला. संध्याकाळ झाली, मस्तपैकी झाडाखाली येऊन झोपला. झोपल्यानंतर सकाळी उठला. सकाळी तो जायला निघणार, पण त्याच्या लक्षात आलं की आता जंगलातून जाताना कदाचित मला रस्त्यानं भूक लागू शकते. मग काय केलं त्यानं, राजहंसालाच जवळ बोलवलं आणि राजहंसाचीच मुंडी मोडली आणि राजहंसालाच मस्तपैकी भाजून बिजून घेतलं, बाकीचं खाऊन घेतलं आणि बाकीचं सोबत भाजून घेतलं. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तीन दिवस झाला, राजहंस येत नाहीये परत. आणि त्याच्यामुळे राजानं काळजी घेतली. राजाला वाटलं की आपल्या सैनिकांना पिटाळलं आणि त्यांना सांगितलं, म्हणले जावा रे जंगलामध्ये, राजहंसाचा आतापता काय या. राजहंसाच्या निवासस्थानापर्यंत पोहोचले, पण राजहंसाच्या झाडाखाली जे निवासस्थान होतं त्याच्या खाली त्याचे पंख पडलेले होते, त्याचे तुटलेले पाय पडलेले होते, त्याची चोच वगैरे दिसली. आणि मग त्या सैनिकांच्या लक्षात आलं की कदाचित राजहंसाची कोणीतरी शिकार केलेली आहे. आणि असं पाहिल्यानंतर राजहंसाची शिकार करणारा माणसाला आपण शोधलं पाहिजे या जाणीवेतून ते लोक शोधायला निघाले. हा जंगलामध्ये भरकटत होता, 3 दिवस झाले याला अन्न पाणी मिळालं नव्हतं. हा जसाही सापडला त्यांनी पकडला. पकडल्याबरोबर याच्याकडे पाहिलं तर याच्या शिदोरीमध्ये काही मांसाचे तुकडे त्यांना दिसले. आणि मग त्यांनी त्याची उलट तपासणी घेतली. त्यांना विचारलं, म्हणले काय रे हे मांस कुणाचं आहे? म्हणले पक्षाचं. म्हणले कोणत्या पक्षाचं? खरं खरं बोलले तर आम्ही तुला सुळावरती देऊ. त्यांना सांगितलं राजहंसाचं. म्हणले कुठे असतो राजहंस? म्हणजे त्या अमक्या अमक्या टेकडीच्या जवळ ते झाड आहे, त्या झाडावरती तो राजहंस असतो. असं म्हटल्याबरोबर सैनिकांनी त्याला राजदरबारामध्ये हजर केलं. राजानं त्याला प्रश्न केला, अरे तो राजहंस इतका परोपकारी होता तरी तू त्याला का मारलं? तू हत्या का म्हणून कशी केली? सगळे इतली वृत्तांत त्यानं बयान करायला सुरुवात केली. आणि बयान करताना त्यानं सांगितलं की त्या राजहंसानं माझ्या डोईवरती सावली धरली होती, मला पाणी दिलं, मला फळं दिली, पण भुकेच्या लालसेनं उद्याच्याला मला खाण्याचा बंदोबस्त व्हावा म्हणून मीच त्या राजहंसाची हत्या केली. असं म्हटल्यानंतर त्या राजानं त्याची हत्या करायचा आदेश दिला. त्या व्यक्तीला सुळावरती चढवण्यात आलं, त्याला मारण्यात आलं, त्याला फासावरती लटकवण्यात आलं आणि मग त्याचं प्रेत वेशीच्या बाहेर फेकून देण्यात आलं. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तीन दिवस झाला, सगळ्या शहरामध्ये राजाच्या राजदरबारापर्यंत दुर्गंधी यायला लागली. दुर्गंधी यायला लागल्यानंतर राजांना विचारलं, म्हणे दुर्गंधी कशाची येते? म्हणे त्याला मारलं ना आपण, त्याला फेकलं ना नगराच्या बाहेर, त्याची दुर्गंधी येते म्हणे त्या माणसाची. म्हणले मग त्याला कोल्या कुत्र्यांनी खाल्लं नाही का, नगराच्या बाहेर फेकलं? म्हणजे त्याला कोल्हा पण तोंड लावत नाही, कुत्रा पण तोंड लावत नाही, कोणतं श्वापद खात नाही. म्हणले मग चौकशी केली की त्याचा कोणीही त्याच्या माणसाला भक्षण करत नाही. मग तिथल्या राजदरबारातल्या राजशिष्टाचार मंत्र्यांना बोलवण्यात आलं आणि त्यांनी सांगितलं, कृतज्ञ व्यक्तीचं मांस सुद्धा कोणी खात. म्हणले मग असं करू ना, नरभक्षी राक्षस आहे त्यांना बोलू. नरभक्षी राक्षसांना बोलवलं. त्यांनी जसंही जवळ गेले त्याचा वास घेतला आणि त्यांनी सांगितलं, हा कृतज्ञ माणूस आहे, याचं मांस आम्ही सुद्धा खात नाही. म्हणले का? कारण कृतज्ञ व्यक्ती जी असते, कृतज्ञ व्यक्ती जी असते, उपकाराची जाणीव न ठेवणारी व्यक्ती जी असते, त्याचं मांस कोल्हे कुत्रे सुद्धा खात नाही. ह्याच्यासाठी तुकोबाराय आम्हाला समजावून सांगतात की काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. संत आम्हाला समजावून सांगतात, झोपेतून आम्हाला जाग करतात, अज्ञानाच्या झोपेतून आम्हाला बाहेर काढण्याचं काम संत करतात. आणि म्हणून तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात
काय द्यावे त्यासी पावे
काय द्यावे त्यासी.